नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज आपण करणार आहोत रसरशीत असा गाजराचा हलवा, तोही साखरेचा अजिबात वापर न करता मऊ लुसलुशीत आणि रसरशीत तोंडात टाकताच विरघळणारा गाजराचा हलवा आपण करणार आहोत. अर्थातच इथे मी अर्धा किलो गाजरे घेतली आहेत. आपण आज अर्धा किलोच्या प्रमाणात गाजराचा हलवा करणार आहोत. आता थंडीचे दिवस असल्यामुळे बाजारात अशीही गुलाबी रंगाची मस्त रसरशीत अशी गाजरे अगदी मुबलक प्रमाणात मिळतात आणि स्वस्तसुद्धा असतात. गाजरे निवडताना अशी मोठी मोठीच घ्यायची आहेत, बारकी गाजरं अजिबात घ्यायची नाहीत. अशी ही मोठी गाजरे असतात ती जून असतात आणि खायलासुद्धा अगदी गोड असतात आणि किसल्यानंतर त्याचा किससुद्धा भरपूर प्रमाणात पडतो. आता गाजरे चांगली धुवून घ्यायची आहेत आणि त्याच्यावरील पिलरने अशा साली काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यावर काही धागे असतील तर निघून जातील. आणि आता किसणीवर ही गाजरे छान अशी किसून घ्यायची आहेत. रेसिपीमध्ये खूप टिप आणि ट्रिक सांगितले आहेत, त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत बघा आणि अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण नक्की करा. गाजरे किसताना अगदी हलक्या हाताने किसायचे आहेत, म्हणजे त्याचा किस अगदी बारीक बारीक असा पडेल, खूप जाडजाड असा पडणार नाही. हे पहा, इथे आता सर्व गाजरे मी अगदी हलक्या हाताने किसून घेतले आहेत आणि त्याचा किससुद्धा अगदी बारीक असा पडला आहे, खूप असा मोठा मोठा पडलेला नाही आहे, तुम्ही बघू शकता. असा हा किस बारीक किसल्यामुळे हलवा लवकर शिजला पण जाईल आणि एकजीव पण लगेचच होईल. आता इथे प्रथम कढईमध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप घातले आहे. गाजर हलवा करण्यासाठी ना तूप फारसे लागत नाही, अगदी कमीत कमी तुपामध्ये सुद्धा गाजर हलवा अगदी चविष्ट होतो. आता इथे तूप छान गरम झाल्यावर त्यामध्ये गाजराचा संपूर्ण किस मी घातला आहे आणि आता हा किस गॅस अगदी मंद ठेवून 2 ते 3 मिनिट तुपामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. अर्धा किलो गाजरांसाठी इथे 2 टेबलस्पून तूप इथे पुरेसे होते. आता हा किस बारीक गॅसवर अगदी 2 ते 3 मिनिटे छान असा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातील कच्चेपणा अगदी पूर्ण निघून गेला पाहिजे. म्हणजे हलव्याच्या किसाला सुगंध एकदम मस्त येतो आणि हलवासुद्धा खाण्यासाठी एकदम खमंग लागतो. आता 2 ते 3 मिनिटे बारीक गॅसवर परतून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवायचे आहे 1 मिनिटभर आणि छान असा हलवा शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आता हलवा निम्मा कच्चा शिजला आहे. आता त्यामध्ये आपण 2 मोठे पेले दूध घालायचे आहे. हलव्याला लागणाऱ्या साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही चेक करू शकता. गाजरे छान तुपावर परतल्यामुळे त्याचा कलर थोडासा बदलतो, म्हणजे सुरुवातीला किस हा गुलाबी रंगाचा होता आणि हा किस तुपावर परतल्यामुळे त्याचा रंग असा अबोली झाला आहे, फेंट झाला आहे. आता दूध घातल्यानंतर कढईवर पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बारीक करायचा आहे आणि मधून असं एक दोनदा उघडून बघायचं आहे आणि पुन्हा हलवा एकसारखा करून पुन्हा त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. नंतर कढईवरील झाकण काढायचे आहे आणि दूध आटेपर्यंत तसाच हलवा शिजू द्यायचा आहे आणि मग त्यामध्ये 2 टेबलस्पून मिल्क पावडर घालायचे आहे.
तुम्ही मिल्क पावडरच्या ठिकाणी खवा किंवा पेढे वापरले तरीसुद्धा चालेल. अगदी पेढे वापरूनसुद्धा हलव्याची चव अगदी मस्त लागते. तुमच्याकडे जर का उरलेले पेढे असतील तर नक्की एकदा पेढे घालून पहा, अगदी सुंदर होतो हलवा. हे पहा, आता मिल्क पावडर दुधामध्ये एकदम मिक्स झाली आहे. आता त्यामध्ये आवडीनुसार गूळ घालायचा आहे. इथे मी अर्धी वाटी गूळ घातला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त यामध्ये गूळ घालू शकता किंवा साखर घातली तरीसुद्धा चालेल. आता हे पहा, हलव्यामध्ये छान असा गूळ विरघळला गेला आहे. आता इथे आवडीनुसार ड्रायफ्रूट घालायचे आहेत. इथे मी 1 टेबलस्पून मगजबी घातले आहे आणि 1 टेबलस्पून पिस्त्याचे काप घातले आहेत आणि पाव चमचा फ्लेवरसाठी वेलची पावडरसुद्धा घातली आहे. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू किंवा बदाम त्यामध्ये घालू शकता. आता यातील दूध आटेपर्यंत आणि ड्रायफ्रूट पूर्ण शिजेपर्यंत 5 ते 7 मिनटं झाकण न ठेवता हलवा असा शिजवून घ्यायचा आहे. पूर्ण दूध आटेपर्यंत एकसारखं मधून मधून हलवा तळाशी लागून करपू नये यासाठी हलवा असा परतत राहायचा आहे. हे पहा, हलव्यामधील आता संपूर्ण दूध आटले आहे आणि मस्त असा दाणेदार आणि गुबगुबीत हलवा तयार आहे. असा हा साखर न घातलेला गाजराचा हलवा माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि ही रेसिपी तुम्ही नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. मस्त असा मऊ लुसलुशीत गाजराचा हलवा तयार आहे. आता आपण तो सर्व करूया. माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच साध्या, सरळ, सोप्या आणि झटपट रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेले बेलचे बटन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.